Good morning. तर भेटत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण सगळे जात आहे गणपतीमध्ये. आपलं जसं ठरलं होतं दरवर्षीप्रमाणे कुठे ना कुठे जायचं, तर आज गणपतीपुळेला निघालोय.
कुठेतरी जात आहे.
प्लॅन चालला आमचा, गणपतीपुळेला चाललेलो आहे आम्ही.
हिडन प्लेस होता.
आणि सकाळी आम्ही 3 वाजता निघणार होतो. आंघोळ केली, सगळ्यांनी आंघोळ केली आणि फक्त मी ड्रायव्हिंग करणार होतो म्हणून थोडासा आराम करण्यासाठी झोपलो. बाई सगळाच कार्यक्रमच झोपला ना तिथं. सगळा कार्यक्रम पार झोपला, याने पार झोपून टाकला. आता वाजले 7:30, 7:30 वाजता आम्ही चाललोय. हो आता हळूहळू आता काय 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 प्लॅन केले 3 वाजता भाई, बघायला लोक असे प्लॅन केले, तिथं जाऊ तिथं जाऊ. आणि अजून 7:30 वाजता आम्ही इथंच आरतीला जाणार होतो आम्ही तिथं. ठीक आहे, बघू आता जाऊ सावकाश सावकाश आणि फिरून येऊया. अरे या मधला आहे ना, याने वाटोळा केला सगळा. यो मधला आहे ना, यो फक्त डोळ्यावर हे लावलं पण काय कामाचा नाही. ठीक आहे. आणि मी ना हिला आंघोळ करायची होती तेव्हाच हिला बोललो पेणला जाऊन आंघोळ कर ना, हिची आंघोळ भवली सगळ्यांना. ठीक आहे, चला जाऊ आता. मीनाला पहिले सोडू आणि मग तिकडून जाऊ आपण.
ह्या पार म्हणजे तब्येत नाही बरी तिची.
पोट भरला तुझा आम्हाला उशीर करून झाला काय? हा जा आता कडकडन जा, कडकडन जा, बघ मधलंच जाते.
वाट बघ आतमध्ये टाकलं असं गाडी.
अरे कडकडन जा. तरी पण जा जा इथनं आता. मंदार
एवढी वाट बघत असण्यापेक्षा आतनं जाऊन आलो असतो. तू काशी कर तिकडे, मला काय बोलायचं नाही.
तुला काय बोलायचं?
मायावरती जाणार येऊन येऊन आता माहितीये.
पण तू का असं करतोस?
काय बोलायचं त्याला आता काय माहिती.
रात्री तर रात्री काशी गेलीस, काशी गेली.
काय बोलली?
घरी आला असता. घरी आला असं तू जाणार.
नाही बरोबर आहे.
काय बरोबर आहे साल्या, तुला समजायला नको. तुला मी पहिलेच बोललो त्यांना येऊनच थांबायला सांग. ह्याचे एकटे टी शर्ट साठी अख्ख्याच सगळ्यांना ह्याचं वाटोळ होतंय. आला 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 आले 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 आले
दादा ब्रेक ना, ब्रेक मारा, ब्रेक मार, ब्रेक मार.
ब्रेक मारा.
आली
हो, बंद करा.
बंद करा पहिले
थांबा थांबा, मी उतरतो, थांबा.
गाडी, पहिले बंद करा.
हो.
चाललो.
बाहेर चाललो.
चला, काका आलेत टी शर्ट घेऊन याची.
गणपतीपुळे.
झालं आता.
चल चल चल.
चला.
तिला घेऊन जा जाताना.
चला, आता जातो पुढं.
जाताना घेऊन जा तिला.
भूक लागले सगळ्यांना. पोलादपूरला पोचलोय आम्ही जस्ट आता. आता थोडासा नाश्ता करू आणि
पोलादपूरचं आमच्या कॉलेजचं फेमस असं कांदा भजी पाव.
थोडासा नाश्ता वगैरे करू आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात.
चलो.
आवता आता सकाळ झाली काय? गाडीत बसल्या बसल्या झोपला, गाडीत बसल्या बसल्या. हा.
सकाळी झोपलो नाही मी.
हो मग.
तुला उठवायला गेलो, साला तू झोपलास.
चहा नाही.
भाईचा झाला एक वडापाव खाऊन, आता परत आमच्या फेरीला परत उभा राहील. लय खादाड ना, लय खादाड. अरे पण शाणा पण लय.
आणि लागलेला भोगदा, तर या बोगद्यात आपण जातोय, तर डोळे बंद करायला झोपून जा.
तर आता आपल्या सर्वेशला खूप मिस करतोय आम्ही, तर त्याचीच आठवण निघाली आम्ही गाडीमध्ये, म्हणजे असं एक वेगळं वाटतंय. सर्वेश, आता तू ही व्हिडिओ बघतोयस तर एक तुझे भाऊ तुला खूप मिस करतायत आज या क्षणी. हे बघ, सगळे मिस करतायत तुला, सगळ्यांना तुझी आठवण येते तुझी.
मिस करतोय भाई, पण तुला स्कॅनर पाठवतो, 200 रुपये सेंड कर.
काय झालं, कॉन्ट्रोवर्शन कमी पडतोय.
मिस you to. नाही, आम्ही मिस करतो, तू मिस you to कर.
मिस you to म्हणून आम्ही QR पाठवतो, मिस you to म्हणून फक्त 200 रुपये पाठव.
कर तिकडून.
लय नाही मागणं देवा, फोटो पुरतं ते देवा, लय नाही मागणं.
नाही नाही, बरोबर आहे. सर्वेश खूप मिस करतोय.
पण नाही, खरंच मिस करतोय
नाही, पण रिअल मध्ये मिस करतोय सर्वेश.
आजच्या ट्रिपला तू सोबत पाहिजे होतास.
तुला खूप आम्ही. आज तू पाहिजे होतास आमच्या सोबत, मजा आली असते अजून. म्हणजे तू नुसता असलास ना तरी भारी वाटतो.
भारी वाटत.
चला भाई, तू बंदा अच्छा है रे, बाकी सब जोड दे.
काय नाही केलंस तरी.
बांधील की.
बांधील की भाई, बांधील की.
बांधील की एकदम भाई. हॅशटॅग बांधील.
चल बघू आता पुढे चाललोय आम्ही, खेड मध्ये आता आलोय, खेडच्या पुढे आहे. आता बघू पुढे पुढे अजून काय काय मजा येते. आता आम्ही CNG भरण्यासाठी थांबलोय. तसं आहे CNG, पण पुढे भेटेल ना भेटेल, त्यामुळे एक सिक्युरिटी म्हणून आत्ताच घेतो टाकून, म्हणजे कमसे कम चिपळूणमध्ये पुन्हा गाडी रिटर्न येईल.
मी पण चालेल.
आणि दोन दोन लिटर बाटलीच पण घेतो भरून.
हा, 2 लिटर बाटली, पाव किलो बाटलीत पण भरून घेतो. म्हणजे कसं. साई, काय तुला काय बोलायचं काय याच्यावर? तू काय बोलणार साई?
मला काय नाही बोलायचं, मला भूक लागली.
चांगल्या बोले, चांगल्या बोले.
बोल, चांगला बोले.
आणि हे गेले तिकडं CNG हे करायला. आता तिथं जाऊन काहीतरी करतील.
कांड करतील.
<laughs> सब रिकॉर्ड हो रहा है, तुझे क्या लगा उनके पीछे से बोल रहा है, रुक. <laughs> गेले आता बघू.
राईट साईडला पुष्कळ.
मोरया.
अरे थांब याला.
लगेच गाडीला आबा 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 यार राहिला टी शर्ट चेंज करतोय गडी.
कशी नाही होईल बघ.
भाई पहिला जाऊन जेवू, ती व्हिडिओ राहू दे.
तिथे खिचडीचा टाइम आहे समथिंग काहीतरी 12:30 ते 2. आता 1 वाजलाय. बघूया वेळेत पोचलो तर मस्त की प्रसादाचा लाभ होतोय का.
झाला.
कोकणात मला हेच आवडतं भाई. बघा एंट्री केली गणपतीपुळेमध्ये, आम्ही जस्ट एंट्री केली. कोणत्या प्रकारचं काही कर वसुली नाही, कोणत्या पंचायत समितीचा कर नाही, काय नाही काय नाही. परत किंवा देवस्थानाच्या ट्रस्टमध्ये जे त्यांचा कॅम्पस आहे त्याच्यामध्ये येण्यासाठी कोणत्या पद्धतीचा कर नाही. म्हणजे ह्या गोष्टी आपल्या कोकणात आहेत ना, ते कोणी कम्पेअर करू शकत नाही ना.
No parking charges. No park.
पार्किंगचे चार्जेस आता थोड्या वेळात आपल्याला बघायला मिळेल की पार्किंग जी आहे ना ती पण हे आहे, म्हणजे फ्री आहे. बघूया आता आपण पुढे. तर आपल्याला पार्किंग पण इथे फ्री मिळाली. आपली गाडी तिथं पार्क केलेली आहे मस्तपैकी. आता जाऊया आपण भोजनालयाकडे पहिलं. 12:30 ते 2 भोजनालयाचा टाइम असतो. बघूया आता आपण जाऊन आपल्या नशिबात आहे का. काही काही करत चाललेत. प्रसादाचा टाइम 12:30 ते 2 आहे आणि 1:30 वाजलेत आत्ता. तर बघू आम्ही पोचतोय का तेवढ्या वेळामध्ये. चाललोय, सगळे चाललेत धनाधन धनाधन धनाधन. आमच्या नशिबात होता प्रसाद, मिळाला प्रसाद मस्त की. खिचडी आहे, बुंदी आहे, लोणचं. सगळे आता मस्त की बसले. हा बघा भुक्कड, आणि हा तर भुक्कड pro max, ultra pro max.
त्याचा टायमाला खिचडी संपली.
<laughs> सकाळी आम्ही ठरवलं होतं लवकर उठून आरतीला पोचायचं, पण देवाच्या पण मनात नव्हतं की आमच्यासारखे दलिंदर आरतीला पोचावे. <laughs> ते बोलले, देव बोलला तुम्ही आरतीला यायच्या लायकीचे नाही, तुम्ही खायला या. <laughs> बघा कसे घसरलेत सगळे. हा बघा, हा बघा, खास आकर्षण. <laughs> कसं वाटलं?
एकदम छान, खूप प्रसन्न वाटतं.
जस्ट आमचं आता हे झालेलं आहे, प्रसाद घेऊन झालेला आहे. आता आम्ही दर्शनासाठी चाललोय आतमध्ये आणि खरंच मस्त होतं, चविष्ट होतं आणि खूप छान होतं आणि भारी वाटलं.
गर्दी नाही.
मग कसं वाटतं येऊन?
खूप छान, मस्त वाटतंय. प्रसाद छान होता, प्रवास छान झाला, म्हणजे वाटत नाही थकवा इथं आल्यापासून
<laughs>
सगळ्यांना गर्दी नाही दादा.
की बाबा थकवा होतोय का काय होतं.
चला, गर्दी नाहीये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया जय. याला उंदीर मामाचीच जास्त आठवण येते, मामाचा मुलगा आहे ना.
मग काय बाप्पा जास्त होता.
ठीक आहे, आता आतमध्ये दर्शनासाठी चाललोय, बघूया कॅमेरा अलाव असेल तर आतमधलं कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, नसेल
खूप अशी उत्तम सोय.
तिथं नाही.
तर बंद करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मामा की
जय.
त्याने चालू केलं, तू कर ना.
3 2 1 स्टार्ट.
लेफ्ट. झाली झाली, चांगली झाली.
थांबत.
तर अशा प्रकारे गणपतीपुळे दर्शन झालेलं आहे. मस्त की केलं दर्शन, मस्त दर्शन झालं, खूप छान अनुभव आला.
तुझी दिसायची गरजच नाही रे, तुझ्यावर डायरेक्ट आमच्या तोंडात.
आणि बोलतात ना, जे देवाच्या मनात असतं तेच होणार. म्हणजे सकाळी आरतीला येणारी माणसं ती डायरेक्ट प्रसादालाच पोचली.
खादीला गेलो.
म्हणजे देव बोलला की तुम्ही तुमची भक्ती आहे, तुम्ही फक्त प्रसाद घ्यायला या. <laughs> तेव्हा निघालो आम्ही 3 वाजता, आंघोळ वगैरे करून परत झोपलो. 7 वाजता उठून आलो परत. म्हणजे
पण फ्रेश वाटलं जरा ते झोपून
झोप
हा, झोप
मग
भेटली ते बरं आहे,
मिळाली ते पण खूप
वैताग आला
नाही तर कडाप्यासारखं झालं असता.
महत्वाचं होतं. हा, कडाप्यासारखंच झालं असतं.
येऊन झोपा झोप झाली असती, अशी रील बिल बनवली नसती.
आणि भारी मस्त मजा वाटली, खूप छान प्रवास झाला सगळा.
एक नंबर गणपतीपुळे, एक नंबर ठिकाण, एक नंबर तिथले सगळं मॅनेजमेंट.
आणि बरेचसे मी देवस्थान फिरलो, बरेचशा देवस्थानांना मी गेलोय बाहेर, पण जे कोकणामध्ये आहे ते वर इतर कुठेही बघायलाच मिळत नाही, अजिबात नाही.
घाटावर तर अजिबात नाही,
म्हणजे इथे तुम्हाला प्रवेश घेताना पण आहे ना निशुल्क प्रवेश असतो. त्यांच्या प्रत्येक जे प्रिमायसेस असतं त्या प्रत्येक प्रिमायसेस मध्ये हे आहे, मोफत प्रवेश आहे. तसं बाकी इतर ठिकाणी तसं नाही.
देवाचा बाजार.
यांचं पहिलं प्रवेश घेताना पहिली वेगळा टोल, पार्किंगला गेले का त्यांचं वेगळं, त्यांचे वेगळे चार्जेस. म्हणजे नुसतं देवाच्या नावावर लुटालुटीचेच धंदे, थोडक्यातले लुटालुटीचे धंदे हेच चालू आहेत बाकीच्या
मोबाईल ठेवा, चप्पल ठेवा.
म्हणून यावा कोकण आपला तसा.
देवस्थानांकडे. त्यामुळे या फिरायचं असेल, मस्त चिल व्हायचं असेल, कोकणातच या, काय गरज नाही कुठं जाण्याचं आहे. आणि आपल्या जे कोकणात आहे ना ते भाई कुठंच नाहीये, कुठंच नाहीये. तर लय भारी वाटलं, खूप मस्त फिरलो. काय वाटतंय, तुम्ही काय काय सांगाल तर प्रत्येकाने सांगा आपापले अनुभव.
कोकण is best.
अरे बोला.
मस्त, एक नंबर, एक नंबर ट्रिप विथ एक नंबर दर्शन.
जगात भारी कोकण.
मस्त.
एक नंबर खायला भेटला.
अचानक भयानक प्लॅन झालेला एकदम भारीच असतो, काही बोला.
आणि आजची बुंदी टॉप.
ओ हो, आणि प्रसाद एक नंबर प्रसाद, खतरनाक.
एकच सांगू शकतो, I love Konkan.
आईने माझ्या वाटीची पण खाल्ली, पण खाल्ली.
म्हणजे नो वर्ड्स.
नो वर्ड्स, खरं नो वर्ड्स, काही बोलू शकत नाही.
इकडे म्हणजे कसं माहिती का, आपण जे फिरतो असं वेगळं हे वाटतच नाही बाई, फ्रेशच वाटतं, फ्रेशच वाटतं जिथे जाईल तिथे.
आपलाच गाव.
नाहीतर बाकीच्या ठिकाणी नुसती दादागिरी हे ते तेवढंच, बाकी काय नसतं त्यांचं.
फ्रंट व्ह्यू दाखव.
फ्रंट व्ह्यू दाखवला.
आणि देवाच्या नावावर नुसता धंदा खोललाय बाकीच्यानी, बाकी काय नाही. आणि हे देवस्थान पण आपणच मोठे करतो, त्यामुळे ते चुकी पण आपलीच आहे तसं बोलायला गेलं तर.
व्हिडिओ मध्ये फ्रंट नाही होत ना चालू व्हिडिओ मध्ये.
ठीक आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
हे आहे आपलं कोकण, कोकणाचा निसर्ग.
यावा कोकण आपलाच असा.
खायचा आणि असं पळायचा, कशाला खायचं नाही जिरत तर जायचं कशाला इकडं तिकडं वाटा बिटा शोधायला. अरे देवा. तर बराच वेळानंतर आपण आता पोचलेलो आहे परशुराम घाटामध्ये आणि खूप वेळानंतर टी ब्रेक घेतला आपण एक मस्तपैकी. इथे मस्त चहा, क्रीम रोल, नानकटाई खाल्लेले आहे. आणि आपला माणूस गेलाय तिकडं, झेपला नाही त्याला जास्त, खाका खाल्लाय. बघू तो आल्यावर आता आपण परत निघू.
नाही स्वरूप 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 मला मी वाटत सगळ्यांना.
<laughs> हा नाही, हा नाही.
बघा ह्याचा चौथा कप आणि ह्याची वेपर्स किती, सहावा पॅकेट,
4 कप झाले याचे चहाचे आणि हा चौथा वेफर पॅकेट.
चौथा वेपर पॅकेट, तिसरी चहा, दोन दोन काय ते खाल्लं, क्रीम रोल,
पुरेपूर पैसा वसूल. आणि ह्याला काहीच नाही दिला, हा बिचारा उपाशी आहे.
हा साबुदाणा आला आमच्यासोबत.
शोध लावतायत. हा, इकडून पूल टाकायचं त्यांना डायरेक्ट तिकडं पलीकडं, त्याचं ते शोध लावतायत. दोघे इंजिनियर आहेत, एक सिव्हिल इंजिनियर आणि एक शिवलेला इंजिनियर.
दे रंग चढू दे रंग असा दे आला, साता जन्माची देवा पुण्याई लागू दे आज मनाला, हात जोडतो आज आम्हाला चाल तुझा दे रंग नटरंग उभा स्वराल नभा स्वराल झाले रंग नटरंग उभा स्वराल नभा स्वराल झाले रंग. हे चन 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 बोल बोल ती घुंगर ही चालाची, अरे चुम चुम चन साथ दिला या घुंगराच्या बोलाची, स्वरगुण सागर साध मांडतो ही विनंती यावजी, कृपेच दान द्यावजी हे यावजी, कृपेच दान द्यावजी हे यावजी, कृपेच दान द्यावजी. उसावला गण गोत सार आधार कुणाचा नाही, बेगाळला भुई परिजीन अंधार जिवाळा जाळी, बळ दे झुंजाऱ्याला किरपेची ढाल दे, नवी ते पंच प्राण जिवाळाला ताल दे, बल रान देवा जळल शिवार तरी नाही दिल सोडला. खेळ मांडला. 1 2 3 4.
आपल्या ग्रुपला नको ना करू.
आत्ताच आपण पोहोचलोय पोलादपूरला. गाडीमध्ये खूप धमाल आणि मजा मस्ती केलेली आहेच. आता भूक लागले, मग हे काय सगळ्यांना चायनीज खायचं आहे. आता बसलोय चायनीज खायला पोलादपूरला मस्त पैकी. थोड्याच वेळात आमची ऑर्डर येणार.
फाईन वाली चायनीज आहे ही, चायनीज आमची फाईन वाली आहे.
ही फाईनवाली आहे. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे फाईन. 1 2 3 तिघ जण झोपले होते गाडी.
आमचा प्लॅनिंग सांग, आपला प्लॅनिंग सांग. आमचा रूल आहे.
जाताना आमचा प्लॅन ठरला होता कोणी झोपायचं नाही, जो झोपेल तो खाण्याचा खर्च करणार. आणि भाई तिघं झोपले, भवले इस्टेडीला, इस्टेडीला भवले,
हे बघा, हे बघा, हे एक,
मी सोडून
हा एक, तो एक, तो एक.
तिघं झोपले, तिघांना भरदंड.
मी सुटलो.
कसं ट्रिप आला.
सूप आला सूप. तर आपली गणपतीपुळेची ट्रिप एकदम मस्त झाली. आणि शेवट करणार होतो सर्वेशच्या एंट्रीने, कारण सर्वेश आपल्या ह्याच्यामध्ये नव्हता, ट्रिपला जाताना म्हणजे नव्हता, फिरायला जाताना. आणि तो अचानक तिकडून निघाला होता. आम्हाला पनवेलवरनं फोन केला त्यांनी, दादा मी निघालोय म्हणून. तर मग त्याच्या एंट्रीने एंडिंग करायची होती, पण सगळं <laughs> कार्यक्रमच झाला. भाई माणगावला उतरण्याच्या ऐवजी करंजाडीला उतरायला गेला आणि आम्ही अख्ख्या माणगावच्या स्टेशनला, स्टँडला त्याला शोधत होतो. भाईने नंतर फोन केला की मी वीरला उतरलोय, वीरला उतरतोय, पण तिथेही तो उतरला नाही, तो डायरेक्ट करंजाडीला उतरायला गेला. आणि मग खूप असं हे झालं. मग सरांना वगैरे माझ्या सांगितलं, त्यांनी त्याला पिकअप केलं. मग त्यांनी त्याला महाडवरून बसमध्ये बसवलं. रात्री इंदापूरला आम्ही, अनु, मी आणि मंदार दादा, आम्ही तिघं त्याला आणायला गेलो. त्याच्यानंतर त्याला रात्री 2 वाजता घरी आणलं. मग आम्ही झोपलो. दुसऱ्या दिवशी विसर्जन वगैरे झालं, सगळं मस्त झालं आणि मजा आली सर्व. आणि अशी मस्तपैकी मजा वगैरे झाली, खूप मजा केली सर्वांनी. परत पुन्हा नवीन व्हिडिओ कधी गेली तर कुठे फिरायला गेलो तर नक्कीच पुन्हा बनवूया ह्या आपल्या आठवणी आपल्या जपण्यासाठी. तर आत्ता इथेच थांबूया आणि बाय.